त्या ठिकाणी सोळा सामले पचरा सालो तू काय केलं आधी सांग मोदीच्या आधी तुझं नाव तरी देशात माहीत होत अमित शाह काय आम्हाला फक्त माहीत होतं कारण ते एकदा तुरुंगात होता कशासाठी तुरुंगात होता त्याच्या खोलात तुझा आणि त्यांनी सांगितलं की प्रधानमंत्री बारामतीत नाही में आ सके इसलिए मैं केली आया हूँ? काय होत काय म्हणतो नाही त्या गोष्टी सांगताय तुला काय महाराष्ट्राच्या मातीमध्ये तू आलाय त्या महाराष्ट्रात कुत्र्यांचा तरुण बांधून कुणी दम देतो म्हणलं उखाडण्याच्यासाठी आलो म्हणलं हो